आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
डेक्कन बाणेर येरवडा या ठिकाणी रात्रीच्यावेळी बळजबरीने मोबाईल हिसकावून घेवून जाणाऱ्यांना डेक्कन पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डेक्कन पोलीस ठाणे हद्दीत रस्त्यात मोबाईलवर बोलत थांबलेल्या नागरिकांच्या हातातील मोबाईल दुचाकीवरून येऊन बळजबरीने हिसकावून घेत असल्याबाबत डेक्कन पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने डेक्कन पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे अधिकारी व पोलीस अंमलदार हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत असता प्राप्त असलेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी फिरत असलेल्या ठिकाणी हालचालींवर लक्ष ठेवून त्यांच्या संदर्भात इतर माहिती प्राप्त करून त्या आधारे एका आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव हबीब अबालू इराणी, वय 24 वर्षे, राहणार गल्ली नंबर 8, पाटील इस्टेट, पुणे मुंबई रोडजवळ, पुणे तसेच room number 201, friends residency, Rashid compound, Mumbra, Thane असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक तपास करता गेल्या काही महिन्यांमध्ये डेक्कन परिसरात रात्रीच्यावेळी बळजबरीने चोरलेले चार मोबाईल सदर आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहेत. त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेले मोबाईल हे डेक्कन पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 89/2024, भारतीय दंडविधान कलम 392 34, गुन्हा रजिस्टर नंबर 11/2025, भारतीय न्याय संहिता कलम 309 4 3 5 नुसार दाखल असून बळजबरीने चोरीस गेलेले मोबाईल असल्याचे निष्पन्न झाले. तसेच सदर आरोपीने वीरभद्र नगर बाणेर येथे कॅबची वाट बघत उभे असलेल्या व्यक्तीकडून बळजबरीने हिसकावून घेतलेल्या मोबाईलच्या अनुषंगाने बाणेर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 36/2025, भारतीय न्याय संहिता कलम 2023 चे कलम 304 अन्वये बाणेर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर दाखल गुन्हे हे हबीब अबालू इराणी यानेच केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने दाखल गुन्ह्यात त्यास अटक करण्यात आली असून हबीब अबालू इराणी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही सदर आरोपीवर यवत पोलीस स्टेशन, लोहमार्ग police station, Hadapsar police station, लोहमार्ग पुणे पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेशकुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग साईनाथ ठोंबरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीशा निंबाळकर, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रसाद राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली डेक्कन पोलीस ठाण्याकडील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले, अजय भोसले, दत्तात्रय सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार दत्तात्रय शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार राजेंद्र मारणे, महिला पोलीस हवालदार धनश्री सुपेकर, पोलीस हवालदार गभाले महेश शिरसाट, पोलीस अंमलदार सागर घाडगे, वसीम सिद्दीकी, रोहित पाथरूट, धनाजी माळी, निलेश सोनवणे, नागनाथ मस्के या पथकाने केली आहे.